सर्वप्रथम या ठिकाणी पैलवान चंद्रहारजी पाटील, डबल महाराष्ट्र केसरी यांनी शिवसेनेत, बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेत प्रवेश केला. नक्कीच सांगली जिल्ह्यामध्ये आमची ताकद या ठिकाणी वाढलेली आहे आणि हे पाहून आमच्या शिल्लक सेनेच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि चुकीच्या पद्धतीची वल्गना या ठिकाणी ते आत्तापर्यंत करत आलेत आणि करत आहेत. त्यांना या गोष्टीचा भान राहिलेला नाही आहे की यांचे विद्यमान जिल्हा प्रमुख असतील, उपशहर प्रमुख असतील, अनेक पदाधिकारी आहेत या ठिकाणी यांना सोडून गेलेले आहेत. म्हणजे प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकारी आपल्याकडे असला तर तो ताकदीचा आणि सोडून गेला की तो काही ताकदीचा नाही, ही वल्गना हे करतायत. म्हणूनच शिवसेनेवरून हे शिल्लक सेनेवर आलेले आहेत. या गोष्टीचं त्यांनी भान ठेवावं आणि आपण ज्या कार्यक्षेत्रामध्ये काम करतो, आपल्याकडं जी लोकं अपेक्षा घेऊन येतात, किमान त्यांच्या तर अपेक्षा आपल्याला पूर्ण करता आल्या पाहिजे, त्यांची कामं करता आली पाहिजे. आपला कार्यकर्ता, आपला पदाधिकारी आपल्याकडं आलेला व्यक्ती सांभाळता आला पाहिजे. ते जर तुम्हाला सांभाळता येत नसेल तर नक्कीच तुम्हाला तुमची जागा येत्या निवडणुकीमध्ये जनताही दाखवेल.
चंद्रहार पाटलांच्यामुळे काय शिवसेनेला फायदा?
चंद्रहार पाटील हे नामांकित पैलवान आहेत. त्यांनी अनेक कुस्त्यांमधून एक आपलं नाव लौकिक दाखवलेलं आहे. शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी त्यांनी काम करतायत. खरं तर त्यांनी आमच्याकडं आल्यामुळं या आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्यामध्ये काही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, नक्कीच त्यामध्ये आम्हाला चांगली मदत होईल.
मुळातच काल जेव्हा त्यांचा प्रवेश झाला शिवसेनेमध्ये, शिंदे गटामध्ये, तर त्याची चर्चा तर होणारच होती. याचं कारण असं होतं की मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जेव्हा थेट उमेदवारी चंद्रहार पाटील यांना देण्यात आली, हा मुद्दा संपूर्ण देशभर गाजला. तो देशभर याच्यासाठी गाजला की या ठिकाणी काँग्रेसची दावेदारी मजबूत होती आणि उद्धव ठाकरे यांनी कुणालाही विचारात न घेता, आघाडीशी चर्चा न करता, मित्रपक्षांशी चर्चा न करता चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली होती. त्यामुळं महाविकास आघाडी अंतर्गत पेच प्रसंग निर्माण झाले, जे उमेदवारी मागे घेण्याच्या दिवसापर्यंत संपूर्ण देशभर ती प्रक्रिया गाजली आणि काँग्रेसची बंडखोरी होण्यास जे कारण ठरलं ते चंद्रहार पाटील होते. त्याचं कारण असं की चंद्रहार पाटील यांनी यापूर्वी कधीही उद्धव ठाकरे यांच्या गटाशी त्यांचा कधीही संबंध आला नव्हता. थेट त्यांना पक्षप्रवेश देऊन डायरेक्ट उमेदवारी त्यांना दिली होती आणि प्रसंगी महाविकास आघाडीतल्या सर्व मित्रपक्षांशी नाराजी आणि तो ही नाराजी त्यांनी ओढवून घेतली होती उद्धव ठाकरेंनी, त्याचा विचारसुद्धा केला नाही. आणि देश पातळीवरचे काँग्रेसचे नेते असतील, राष्ट्रवादीचे असतील, यांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. ही सगळी प्रक्रिया संपूर्ण देशभर गाजली आणि तरीसुद्धा त्यांची उमेदवारी कायम राहिली आणि काँग्रेसनं बंडखोरी केली. या ठिकाणी त्यांचा पराभवसुद्धा झाला चंद्रहार पाटील यांचा, जो बऱ्याच जणांच्या अंदाजाप्रमाणेच होता. कारण चंद्रहार पाटील यांनी क्रीडा स्पर्धा म्हणजे बैलगाडी स्पर्धेच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर त्यांनी नाव कमावलं होतं, परंतु राजकीय अनुभव त्यांच्याकडे फार कमी होता. निवडणुकांना सामोरं कसं जायचं, संघटन कसं करायचं आणि मुळातच उद्धव ठाकरे यांच्या सेनेची ही ताकद थोडीशी या जिल्ह्यामध्ये कमी होती, त्यामुळं पराभवाची शक्यता होती, त्याप्रमाणे पराभव झाला. परंतु चंद्रहार पाटील यांच्यासाठी सर्वांना शिंगावर घेण्याची जी गोष्ट उद्धव ठाकरेंनी केली, तर ती उलट चंद्रहार पाटील यांच्या बाजूची होती. त्यांची बाजू धरली, त्यांच्या पाठीशी राहण्याचा प्रयत्न संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी केला होता. तरीसुद्धा अचानक त्यांनी निवडणूक संपल्यानंतर काही कालावधीनंतर आता शिंदे सेनेत जाण्याचा निर्णय घेतला. ते म्हणतात की मान सन्मान मिळत नाही. मला वाटत नाही की इतका मान सन्मान कुठल्या नेत्याला जिल्ह्यातल्या मिळाला असेल एखाद्या पक्षाकडून की ज्याच्यासाठी आघाडी अंतर्गत नाराजी ओढवून घ्यायची आणि त्यांच्याशी पाठीशी राहायचं. तर ह्याचं कारण अनाकलनीय आहे. कोणत्या कारणास्तव ते शिंदे सेनेमध्ये चाललेत याचा खुलासा होत नाही. तो एक मुद्दा आहे, तो संभ्रमाचा मुद्दा आहे. आणि निश्चितच त्यांच्या पुढील राजकीय म्हणजे सत्तेतल्या पक्षाशी राहून काहीतरी राजकीय फायदा मिळवण्याचा उद्देश असू शकतो, परंतु या घडीला त्यांच्या प्रवेशाचं कारण समजून येत नाही. परंतु मला वाटतं की याच्यामुळं शिवसेनेची ताकद किती वाढेल हा मुद्दा चर्चेचा असेलच, तो काही चर्चेचा विषय नाही आहे. परंतु त्यांच्या पदरात मात्र बऱ्याचशा गोष्टी पडू शकतात, कारण सत्ताधारी मोठा पक्ष आहे आणि त्याच अनुषंगानं त्यांचा प्रवेश झाला असेल असा आमचा अंदाज आहे.
चंद्रहारनी जेव्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला तेव्हा त्यांनी सगळीकडे म्हणले की एक शेतकऱ्याचा मुलगा खासदार व्हायला पाहिजे. मग शेतकऱ्याचा मुलगा जर खासदार व्हायला पाहिजे तर चंद्रहारनी संघर्ष करून लोकांचे, जनतेचे, शेतकऱ्यांचे, सर्वसामान्यांचे कामं करायला पाहिजे होते. आज फक्त ते शिंदे गटात प्रवेश करत आहेत. कशासाठी करत आहेत? फक्त त्यांच्या क्रीडा क्षेत्रासाठी काहीतरी पाहिजे आहे आणि क्रीडा क्षेत्रासाठी काम करायचं ह्यासाठी ते प्रवेश करत आहेत. मग शेतकऱ्यांचं आणि बाकीच्या गोरगरिबांचा आणि सर्वसामान्यांचा साठी चंद्रहार काय करणार आहेत? आणि चंद्रहारनी तिथं शिंदेगटात गेल्यानंतरनं त्यांनी जे मागितलंय ते त्यांना मिळणार आहे का हे पहिलं त्यांनी तपासून घ्यावं.
आज उद्धव साहेबांनी आणि संजय राऊत साहेबांनी प्रचंड विश्वास दाखवून सुद्धा आज जी सांगली जिल्ह्यातून गद्दारी झालेली आहे, ही गद्दारी निषेधार्ह आहे. एका डबल महाराष्ट्र केसरी पैलवानाला या मैदानातून पळ काढणं हे शोभत नाही. सामान्य शिवसैनिक आज त्यांच्यावर चिडून आहे, कारण गेल्या अनेक वर्षे जे आमचं स्वप्न होतं सांगली लोकसभा लढवायचं, ह्यासाठी आम्ही जे लढत आलो, शिवसेना म्हणून आम्ही जी भूमिका घेत आलो, त्या भूमिकेबद्दल शिवसैनिकांच्या मनात भावना तीव्र आहेत. आणि अशा वेळेला तुम्ही ज्या वेळेला पक्ष नेतृत्वाला, पक्षाला तुमची गरज असते, त्यावेळेला तुम्ही मैदानातून पळ काढता, हे कुठल्याही सैनिकाला खपत नाही. मात्र यांच्या असण्यानं काही फरक नव्हता, यांच्या आल्यानं काही फरक पडला नाही आणि यांच्या जाण्यानंही काही फरक पडणार नाही. शिवसेना डौलात जशी होती, बाळासाहेबांच्या कारकिर्दीत जशी होती, तशी शिवसेना आम्ही परत उभा करतोय जिल्ह्यात. आणि कोण असलं काय आणि कोण नसलं काय, पक्षाचं काम थांबत नसतं. पक्ष हा हिरिरीनं उसळून उभा राहील आणि पक्ष जिल्ह्यात उभा राहील आणि पक्ष जिल्ह्यात उभा केला जाईल, अशी पक्षप्रमुखांना एक ग्वाही देतोय. आणि अशी आली किती गेली किती त्याचा फरक कधीच शिवसैनिकांना पडला नाही. शिवसैनिक मुळातच हा 80% समाजकारण, 20% राजकारण, तो सत्तेचा पायी कधीच नव्हता. शिवसैनिकाला सत्ता ही कधी लागतच नाही. आमची कामं सत्तेविनाच होतात. आता सत्तेत राहून काही कामं करायची आहेत, नेमके कुठले क्रीडा विभागातले प्रश्न सोडवायचे आहेत, हा ज्यांचा त्यांचा प्रश्न आहे. मात्र त्यांनी केलेली गद्दारी ही जिल्ह्याच्या इतिहासात नोंदवली जाईल आणि इतिहास कधी या गोष्टीला माफ करणार नाही आणि शिवसैनिक ही कधी यांना माफ करणार नाही.